नमस्कार मित्रांनो, मी श्रीगोंदा शहरात राहते आणि आज खरंच अगदी मनापासून बोलते की वैयक्तिक खूप त्रास झाला आहे, कारण सकाळपासून बघते की एक मिनिटही नाही गेला की लगेच एका पाठोमागे पाठोमागे एक गाडी चालू आहे. अरे फेऱ्या, हे माईक, ही गडबड, हे आवाज, हे सगळं इतक्या प्रमाणात आहे की घरात राहणं मुश्किल झालं आहे. मी एक आई आहे आणि माझं एक लहान बाळ आहे. त्याची झोप आणि त्याची जी शांती आहे त्याला अजिबात कुठल्याही प्रकारचं लोकांना या भानच नाही आहे. अरे विकासाच्या नावाखाली आमच्याच शांततेची का वाट लावताय तुम्ही? विकासाचे प्रश्न आहे, पण म्हणजे कोणालाही मला काही बोलायचं नाही आहे की तुम्ही विकास करा, तुमचं तुम्ही काम करा, परंतु अरे प्रत्येक गाडीवर घोषणाबाजी, विकास विकास विकास. मग एक साधा प्रश्न आहे की जर एवढा विकास करायचा आहे, मग एवढा विकास झाला आहे तुमचा, तुम्ही करताय श्रीगोंद्याचा, तर मग श्रीगोंद्यात आजही वेळेवर लाईट नाही आहे तुमची. आजही तिथे रस्ते बघा तुम्ही, आजही बघा तुम्ही ती वाहतुकीला कसल्याही प्रकारची शिस्त नाही आहे. आणि मग आता यावरून निवडणुकीच्या आवाजांचा वरून त्रास आम्हाला. अरे लोकांना नुसतं नाटक नाही पाहिजे, लोकांना कामं हवी आहेत. आणि तुम्ही आधी आमचा दिवस तरी शांत जाऊ द्या, मग आम्ही ठरवू की विकास झाला आहे का किंवा मग काय करायचं ते. अरे निवडणुका या लोकशाहीचा भाग आहे आणि या ज्या निवडणुका आहेत त्या म्हणजे मला म्हणजे सांगताना खेद वाटतो की लोकांना त्रास देणं हे कोणत्याही पक्षाचा अधिकार नाहीच आहे. अरे किती या गाड्या, या रॅल्या, म्हणजे अक्षरशः नागरिकांचं जीवन विसरून गेलेत हे लोक. लोकांच्या वेळेचा, लोकांच्या आरोग्याचा, लोकांचा घरातल्या आतल्या शांततेचा विकासात समावेश असतो अरे. पण मला श्रीगोंद्यातील एक नागरिक म्हणून सांगायचं की मी एवढंच सांगेल की खऱ्या अर्थानं विकास हा माईकवर नको, हा रस्त्यावर दिसायला पाहिजे. तुम्ही कामं दाखवा तुमची, असं वैयक्तिक त्रास देऊ नका. त्रास होतो सकाळपासून एवढ्या गाड्या आहेत एका पाठोपाठ एक, एक झाली की एक, एक झाली की एक गाडी चालू आहे.